नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Fauji Maharashtracha मराठी चॅनलमध्ये. मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ आहे तो आहे की आसाम रायफल्स. प्रत्येकाला हे नाव माहीत आहे, भरपूर विद्यार्थ्यांना हे नाव माहीत आहे, कारण की हे नाव जर ऐकलं आसाम रायफल्स तर एक वेगळ्याच प्रकारचं स्पिरिट, ज्याला फौजी व्हायचं आहे किंवा ज्याला Force मध्ये जायचं आहे त्याच्यासाठी एक आसाम रायफल एक वेगळंच म्हणजे एक ड्रीम Force आपण असं म्हणू शकतो, कारण बेस्ट आणि एक डॅशिंग Force म्हणून सुद्धा आपण ह्याला विचार करू शकतो. कारण आसाम रायफल्स एक अशी Force आहे मित्रांनो जी पूर्णपणे आसाममध्ये तर कार्यरत आहेतच, त्याचसोबत मित्रांनो आपण म्हणू शकतो की जशी दिल्लीमध्ये सुद्धा ती आसाम रायफल कार्यरत आहे, कारण की ज्याप्रमाणे आपलं महाराष्ट्र भवन आहे दिल्लीमध्ये त्याचप्रमाणे आसामचं सुद्धा भवन आहे दिल्लीमध्ये, तिथे सुद्धा आसाम ही आपली ड्युटी करते. त्याच्यानंतर आसाम असू द्या किंवा नागालँड असू द्या किंवा तिथले जे 4-5 जे नॉर्थ ईस्टचे राज्य आहेत तिथे लॉ अँड ऑर्डरची सुद्धा ड्युटी जी आहे ती आसाम रायफल करते. म्हणजे थोडक्यात आर्मीचं अर्ध काम आपण म्हणू शकतो की आसाम रायफल आसाममध्ये बजावत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण काय बघणार आहोत मित्रांनो की आसाम रायफलची जॉब प्रोफाईल काय आहे, आसाम रायफलमध्ये salary किती मिळते, ट्रेनिंग कशी असते, त्यानंतर आपल्याला कॅन्टीन फॅसिलिटी आहेत का. भरपूर मित्रांना हा प्रश्न असतो की कोणकोणत्या Force ला कॅन्टीन फॅसिलिटी आहे, म्हणजेच काय कॅन्टीन फॅसिलिटी प्लस जसं आर्मीमध्ये लिकर मिळते त्याचप्रमाणे आसाम रायफलला सुद्धा मिळते का. याच प्रश्नांची उत्तरं मित्रांनो आपल्या या व्हिडिओमधून आज बघायचे आहेत, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. त्याचसोबत मित्रांनो तुम्ही आपल्या चॅनल जर नवीन असाल आणि तुम्हाला जर आर्मी, नेव्ही, एअरफोर्स तसंच पोलीस भरती, SSC GD अशा प्रकारचे व्हिडिओ पाहायला आवडत असतील आणि इन फ्युचर त्यामध्ये तुम्हाला भरती व्हायचं असेल तर नक्कीच तुम्ही आपल्या चॅनल सबस्क्राईब करू शकता आणि बाजूला बेल आयकॉन प्रेस करू शकता, म्हणजेच प्रत्येक व्हिडिओ सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. तर मित्रांनो सुरू करूया व्हिडिओला. त्यापूर्वी माझी मी थोडी माहिती सांगतो. मी आहे तुषार आणि तुम्हाला Fauji Maharashtracha आपला मराठी चॅनल. तर मित्रांनो आसाम रायफलचं जर गठन विचार केला तर आसाम रायफल ही बनली आहे कधी, इंटरनेटवर थोडंफार शोधलं आणि इंटरनेटच्या आपण माहितीनुसार जर विचार केला तर 1934 साली ही आसाम रायफल बनलेली आहे. म्हणजे स्वातंत्र्यापूर्वीच्या काळापासूनच भारतामध्ये आसाम रायफल कार्यरत आहे. आसाम रायफलचं जर आपण जॉब प्रोफाईल पाहिली, ज्याप्रमाणे मी तुम्हाला सांगितलं की लॉ अँड ऑर्डरची ड्युटी, इलेक्शन्स ड्युटी, म्हणजेच आपल्या आसाम, नागालँड वगैरे ते जे नॉर्थ ईस्टचे राज्य आहे तिथे इलेक्शन्स ड्युटी, त्याच्यानंतर आपले समजा काही एक्स्ट्रा तिथे काही झालं म्हणजे आपण दंगल वगैरे झाली किंवा समजा तिथे कुठली पूर वगैरे आला तर अशा वेळीसुद्धा आसाम रायफल तिथे कार्यरत होऊन जाते. अशा प्रकारची थोडक्यात जॉब प्रोफाईल आहे. त्याचबरोबर महाराष्ट्र सदन जसं आहे मी तुम्हाला सांगितलं दिल्लीमध्ये, तसंच आसामचं सदन आहे तिथे सुद्धा आसाम रायफल वेळोवेळी जाऊन कार्य करत असते, म्हणजे ड्युटी फ्लेक्झिबल आहे आपण म्हणू शकतो. त्याच्यानंतर नेक्स्ट ते म्हणजे काय की मित्रांनो बॉर्डर ड्युटीसुद्धा आसाम रायफल करते. ती कुठे करते? इंडिया आणि म्यानमारची जी बॉर्डर आहे मित्रांनो, तिथे आसाम रायफल कार्यरत आहे. म्हणजे थोडक्यात आपण आसाम रायफलचा जर विचार केला, इलेक्शन्स, लॉ अँड ऑर्डर आणि त्यासोबत बॉर्डर ड्युटीसुद्धा आसाम रायफलकडे आहे. त्यानंतर नेक्स्ट येते म्हणजे मित्रांनो salary. आता आसाम रायफलची salary चा जर विचार केला तर बाकीच्या तुलनेत थोडीफार कुठेतरी मागे पुढे होतेच, कारण की प्रत्येक Force ची salary सेम नाही आहे आणि प्रत्येक Force मध्ये salary सुद्धा सेम नाही आहे. म्हणजे एरिया वाईज तुम्हाला salary चा डिवायडेशन केलेलं असतं. आसाम रायफलचा जर विचार केला तर बेसिक प्लस अलाउन्सेस आणि प्लस DA, म्हणजे प्रत्येक अलाउन्सेसचा आपण विचार केला, जसं हिल अलाउन्स आहे, आसाम जी आपली Force आहे आसाम रायफल ही मॅक्झिमम हिल एरियामध्ये ड्युटी करते, कारण नॉर्थ ईस्टचे जेवढेही राज्य आहेत 3 ते 4 ते पूर्णपणे हिल एरिया म्हणजे डोंगराळ एरियामध्ये आहे, त्यामुळे त्यांना हिल अलाउन्स असतो. ते झालं. त्याच्यानंतर आसाम रायफल्सला सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे बाकीच्या फोर्सेसला मेस मनी किंवा राशन मनी आपण म्हणू शकतो ते कापला जातो, म्हणजे त्यांना तो पे करावा लागतो. परंतु आसाम रायफलला आर्मीची फॅसिलिटी असल्यामुळे हा जो मेस मनी आहे तो काटला जात नाही. त्याच्यामुळे 3 ते 4 हजाराचा डिफरन्स बाकीच्या फोर्सेसपेक्षा आसाम रायफलला पडतो. त्याच्यानंतर नेक्स्ट येतं मित्रांनो ट्रेनिंग. ट्रेनिंगचा जर विचार केला आसाम रायफल्सची तर आसाम रायफल्सची ट्रेनिंग पूर्णपणे आर्मीच्या अंडर असते, परंतु रूल्स जे आहेत ते पूर्णपणे CAPFच्या अंडर असतात. म्हणजे ज्याप्रमाणे SSC GDच्या फोर्सेस आहेत त्यांची ज्याप्रमाणे ट्रेनिंग होते त्याचप्रमाणे त्याच रूलप्रमाणे आसाम रायफलची ट्रेनिंगसुद्धा घेतली जाते मित्रांनो. हे झालं ट्रेनिंगपर्यंत. त्याच्यानंतर नेक्स्ट येतं म्हणजे मित्रांनो फॅमिली लाईफ आहे का? प्रत्येक जणाला हा प्रश्न पडतोच की आसाम रायफल असू दे, कोणतीही Force असू द्या, फॅमिली लाईफ आहे का? तर आहे, कारण की बऱ्यापैकी स्टेबल ड्युटी आहे आसाम रायफलची, एका जागी आहे, एका ठिकाणी आहे, नॉर्थ ईस्टमध्येच त्यांची ड्युटी आहे, त्याच्यामुळे बऱ्यापैकी फॅमिली लाईफ आहे का? तर आहे. फक्त महाराष्ट्रापासून तुम्ही दूर आहात, त्याच्यामुळे तुम्हाला महाराष्ट्रापासून दूर राहायला लागू शकतो. परंतु आजकाल मित्रांनो फ्लाईटच्या facilities आहेत. जर तुम्ही आसाम रायफलचा हा जर पर्याय निवडला तर पॅरामिलिटरीमधून तुम्हाला काही कन्सेशन मिळून ट्रॅव्हलिंगसुद्धा 2 ते 3 तासामध्ये तुम्ही महाराष्ट्र ते आसाम करू शकता, त्यामुळे तिथेही कोणता प्रॉब्लेम येणार नाही आहे. त्यानंतर नेक्स्ट येऊयात मित्रांनो कॅन्टीन फॅसिलिटी. कॅन्टीन फॅसिलिटीचा जर विचार केला मित्रांनो, आर्मीसारखीच आसाम रायफलला सुद्धा कॅन्टीन फॅसिलिटी आहे, त्याचसोबत लिकरसुद्धा मिळते, म्हणजे आपल्या भाषेत सांगितलं दारूसुद्धा आसाम रायफलला मिळते. त्यामुळे ती एक तुम्हाला बेनिफिट म्हणजे बाकी फोर्सेसपेक्षा तो एक बेनिफिट इथे घेतला जाऊ शकतो. तर अशा प्रकारे मित्रांनो आसाम रायफल्सची जॉब प्रोफाईल आहे. बाकी ज्या काही मी गोष्टी तुम्हाला सांगितल्या त्या आहेत. त्यानंतर माझं ओपिनियन विचाराल तर महाराष्ट्रातल्या मुलांनी आसाम रायफलला जावं की नाही जावं, जोखीम किती आहे यामध्ये, हेच मी तुम्हाला सांगेन की जोखमीचा जर विचार केला मित्रांनो तर CRPF, ITBP, BSFपेक्षा जोखीम यामध्ये कमीच आहे.
सेकंड ओपिनियन जर सांगितलं तर महाराष्ट्राच्या मुलांनी जर आसाम रायफलला जायचं म्हटलं तर कुठेतरी एक 30% याचा विचार करावा, कारण की आसाम रायफलचं महाराष्ट्रात एकसुद्धा युनिट नाही आहे. दुसरी गोष्ट मित्रांनो, जर तुमची तयारी असेल पूर्णपणे जो जॉब आहेत आपल्या आसाम रायफलमध्ये काढण्याचा, तर नक्कीच तुम्ही आसाम रायफल या Force मध्ये जाऊ शकता. बाकी मित्रांनो, जर तुम्हाला महाराष्ट्रामध्ये नोकरी करायचीच असेल तर थोडा जास्त अभ्यास करावा लागेल आणि CISF हे मिळवावी लागेल. तर मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. आवडला असेल प्लीज एक लाईक करा. त्याचसोबत मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनल नवीन असाल तर प्लीज एक सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया अशा एखाद्या व्हिडिओसह, अशा एखाद्या नवीन विषयासह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.